नमस्ते, माझं नाव सुरेश खंडाळे. आता माळेगावच्या विकास कामाबद्दलचं एक गोलमेज परिषद म्हणून प्रवीण यादव सरांनी घेतलेली आहे. त्या परिषदेमध्ये आम्ही सर्वजण सर्वच समाज बांधव उपस्थित राहिले. पण ह्यातून एक स्पष्टीकरण असं आहे या परिषदेमधून की एक बाबा माळेगावचं विकासामध्ये भर पडत असताना त्याचं काम कसं असावं, तर ते काम सर्वांचं असावं आणि सर्वानुमते असावं. तर प्रत्येकाचं काम प्रत्येकाच्या पद्धतीनं म्हणण्यापेक्षा प्रत्येकाने आपलं म्हणून काम करायला एक काळानुसार आम्हाला एक अधिकारी तसा मिळावा. अजूनही आमच्या त्याची इच्छा राहिलेली आहे की आम्हाला अधिकारी तसं मिळतच नाही. अधिकार हा पूर्णतः हा तो एका व्यक्तीचा नसून तो तो सर्वांचा असावा, जेणेकरून जो कोणाचा अतिक्रमणाचा प्रश्न असेल, जो कोणाचा कचऱ्याचं विलगीकरणाचा असेल, कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, या प्रत्येक गोष्टीबद्दल त्यांनी त्यांनी त्या एका व्यक्तीची कंप्लेंट घेत असताना त्यांनी तिथल्या आजूबाजूच्या लोकांना कोणत्या त्रास न होता तिथली त्या गोष्टीची दुरवस्था जी व्यवस्था आहे ती व्यवस्थित कशी हाताळता येईल हे त्यांनी काम केलं पाहिजे. व उदाहरणार्थ एक बोलायला गेलं तर एखाद्या गोष्टीबद्दल जर तक्रार काय असेल, एक आमच्या कोणत्याही समाज बांधवाची असेल, कोणत्याही प्रभागातली असेल, त्याच्याबद्दल वाद नाही, पण एखाद्या कंप्लेंट एखाद्या सर्व व्यक्तीनं ज्यावेळेस नगरपंचायतमध्ये येऊन केली गेली असेल तर त्या कंप्लेंटचं शंभर टक्के निवारण झालंय का हे बघण्यासाठी नगरपंचायतचा एक तरी अधिकारी वर्ग तिथं असणं अपेक्षित आहे. कारण कर वसुलीसाठी जर तुमचे चार अधिकारी जर फिरत असतील तर तुम्ही काम झालं का नाही पूर्ण हे बघण्यासाठी एक तरी अधिकारी पाठवणं गरजेचं आहे हो. हीच आमची एक अपेक्षा आहे. आणि त्या अधिकाऱ्यांनी तिथं येऊन पॉईंट व्हिजिट घेऊन बाबा तिथं काम कशा पद्धतीनं केलंय किंवा केलंय का नाही केलं हे सुद्धा तेवढंच बघणं गरजेचं आहे. आणि नसेल तरी केलं, सर्व जो व्यक्ती कुणी असेल आणि त्या व्यक्तीची कंप्लेंट असेल, ज्या माळेगावमध्ये कोणत्याही प्रभागामधलं मी बोलतोय त्या व्यक्तीची माझी एवढीच विनंती आहे की त्या व्यक्तीची त्यांनी दखल ज्या कामासाठी तुम्ही आला त्या कामाची दखल घेतली असेल तर आजूबाजूच्या चार लोकांच्या त्यांनी तिथल्या घराशेजारच्या लोकांच्या त्यांनी तिथल्या सह्या घेतल्या पाहिजे की बाबा जर एखाद्या व्यक्तीची कंप्लेंट असेल तर तो व्यक्ती सदर त्या पॉईंटला त्यावेळेस तिथं नसेल, तो त्याच्या कामानिमित्त मोलमजुरी करताना जो कोणी असेल तो त्याच्या कामानिमित्त गेला असेल त्यांनी, तर त्याची कंप्लेंट पूर्णतः झाली का हे बघण्यासाठी तुम्ही जिथं कंप्लेंट झालेली आहे तिथलं काम केल्यानंतर तिथल्या चार घरांच्या सह्या घेऊन की बाबा ह्या कामाचं आम्ही तिथं विलगीकरण केलं, ह्या कामाची आम्ही व्यवस्था काळजीपूर्वक दखलपात्र काम केलेलं आहे, त्या त्यासाठी तुम्ही सहमत आहात का, त्यासाठी तिथल्या शेजारच्या चार लोकांच्या सह्या घेऊन ती गोष्ट तुम्ही तिथं तुम्ही त्या नगरपंचायतमध्ये तुम्ही तिथं ती हाताळली पाहिजे, जेणेकरून उद्या तुमच्यावरती एखादा कुणीही आमच्यातला आरोप करायला आला तर ते काम तिथं तुम्हाला दाखवता आलं पाहिजे की आम्ही तिथल्या चार लोकांच्या सह्या घेतल्यात, प्लस हा तुमचा पॉईंट पॉईंट व्हिजिट देऊन तिथलं आम्ही तुमचं काम चांगल्या पद्धतीनं हाताळलेलं आहे हे सुद्धा दाखवता आलं पाहिजे. आणि प्रश्न भरपूर आहेत, पाण्याचा आहे, कचऱ्याचा आहे, अन्न वस्त्र निवारण वगैरे सगळेच प्रश्न आहेत. प्रश्न प्रश्न भरपूर आहेत, फक्त उत्तरांची अपेक्षा अशी आहे की उत्तर तुम्ही देत असताना प्रत्येकाला समानता द्या आणि त्यातून तुम्ही ते उत्तर देण्याचं काम करा. एखाद्या गोष्टीचं अतिक्रमण काढायचं असेल तर ते अतिक्रमण एखाद्या घटकाचं न करता ते पूर्ण घटकांना कसं सोयीस्कर होईल, पूर्ण वस्तीला कसं सोयीस्कर होईल आणि येणाऱ्या काळानुसार ती प्रगती कशी जाणवल, ती सुख सुखसोयी कशा सगळ्यांपर्यंत चांगल्या पोहोचतील ह्या नावा जरी कंप्लेंट एकाने केली असेल तर ते कंप्लेंटचं नाव अतिक्रमणाचा विषय असेल तर ते अतिक्रमण कोणाबद्दल आहे तर तो एकटा सदर त्या व्यक्तीला त्याचा लाभ मिळावा म्हणून तो करत नसतो, कारण त्या आजूबाजूच्या दहा घरांनाही त्याचा लाभ चांगले चांगल्या पद्धतीने मिळावा असा तुम्ही एक विचार करून ते अतिक्रमण सगळ्यांच्या वतीने तुम्ही करावं, ते काढावं. एकाच व्यक्तीची कंप्लेंट आहे म्हणून ते एका व्यक्तीबद्दलच तिथं न बोलता ते सगळ्या गोष्टी तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळाव्या होत्या. आणि आम्हाला अधिकारी विनंती आहे की आमचा अधिकारी हा आम्हाला सगळ्यांचा असावा, सगळ्यांचंच काम करणारा असावा, एवढीच अपेक्षा मी बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.